हे जगणे आनंदाचे प्रवचन तेरावे, भाग सहावा. भारत असा देश आहे की जिथे अध्यात्म ही कॉटेज इंडस्ट्री आहे. किती संत होऊन गेले का महाराष्ट्रामध्येच. गावोगावी संत मंडळी आहेत. संत मनुष्य एवढंच सांगतो की बाबा तू तुझी साधना कर, त्याच्यासाठी मार्गदर्शन मी करतो, पण साधना तुला करावी लागेल. भारतामध्ये अध्यात्म हे संतांच्या वाणीतून, संतांच्या असण्यातून, उपस्थितीतून चालत आलेलं आहे. सर्वसामान्य माणूसच संत असतो. सामान्य जन जो असतो त्याला कुसंगती मिळाली तर तो दुर्जन होतो. दुर्जनाचा अपराधी होतो, कैदी होतो, खालच्या पायरीला जाऊन रसातळाला जातो. सामान्य जनाला कुठून चांगली प्रेरणा मिळाली तर तो प्रथम सज्जन होतो. पण सज्जन बनून तिथेच तो टिकून राहिला तर तो दुर्जन बनतो. तेव्हा सज्जनाला साधना करण्यासाठी उद्युक्त करावं लागतं. केवळ वाणी आणि वागणं सुधारलं म्हणून ते कितपत समाधान देणार? त्याही पुढे जायला हवं. म्हणजे आपल्या मनातल्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या जागृत करून पाहण्याची साधना करावी लागेल. होता होता मलिन मन निर्मल होतं. ज्या वेळेला मनुष्य पूर्णतः निर्मल होतो तेव्हा त्याला संत म्हणतात. हा कोण असतो? सर्वसाधारण माणूस असतो. पुष्कळ वेळेला गृहस्थाश्रमी असतो, ज्याला नवरा बायको, मुलं बाळं, व्यवसाय सर्व काही असू शकतं. आणि अशी कितीतरी संत मंडळी आहेत की ज्यांनी गृहस्थाश्रम सोडला नाही. गृहस्थाश्रमातच राहून संसार करता करता, बायका मुलांमध्ये जगता जगता लोकांना शिकवायला पण सुरुवात केली. पुष्कळशा शिबिरांमध्ये पूर्वी मी एक जीर्णोद्धाराची गोष्ट सांगायचो. एक मंदिर होतं, ते खूप जुनं झालं होतं, मोडकळीस आलं होतं. अशी परिस्थिती आली की ते मंदिर केव्हा तरी कोलमडणार. त्या मंदिराची एक समिती होती. त्यांनी एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये काही ठराव पास केले. पहिला ठराव पास केला की या मंदिराचा जीर्णोद्धार करणं अत्यंत आवश्यक आहे. मग दुसरा ठराव पास केला की मंदिर नवीन बांधायचं, ते याच जागेवर बांधायचं, जागा बदलायची नाही, ही पवित्र जागा आहे. त्यानंतरचा ठराव पास केला की मंदिराचं जे जुनं सामान आहे, विटा, दगड, खिडक्या, दरवाजे, त्याचा नवीन बांधण्याच्या वेळेला वापर करण्यात यावा, म्हणजे जीर्णोद्धार करायचा आहे. जीर्णोद्धार करताना नवीन बांधायचं आहे. त्यानंतरचा ठराव पास केला की मंदिराचं जे जुनं सामान आहे, विटा, दगड, खिडक्या, दरवाजे, त्याचा नवीन मंदिर बांधण्याच्या वेळी वापर करण्यात यावा, म्हणजे जीर्णोद्धार करायचा आहे. जीर्णोद्धार करताना नवीन मंदिर बांधायचं आहे, ते त्या स्थलावरती बांधायचं आहे. मंदिराचं जुनं सामान सगळंच्या सगळं बांधकामाच्या वेळी वापरायचं आहे. नंतर आणखी एक ठराव असा पास केला की जोपर्यंत नवीन मंदिर बांधून होत नाही तोपर्यंत जुनं मंदिर पाडायचं नाही.
ही अशी गोष्ट ऐकून आपल्याला हसायला येतं, कारण असं करणं हे अशक्य आहे. सामान्य बुद्धीलासुद्धा हे पटू शकत नाही. इथपर्यंत कथा मी ऐकलेली होती. आता पुढची कथा सांगतोय, ही मी माझ्या मनाने तयार केली आहे. पण समजा अशी गोष्ट शक्य झाली, अभियांत्रिकीने शक्य आहे. त्या मंदिराला हातसुद्धा न लावता, म्हणजे न पाडता ते मंदिर एकदम नवीन करायचं. जीर्ण झालंय ते एकदम मजबूत करायचं आहे. असं करणं शक्य झालंय असं गृहीत धरा. तर नवीन झालेलं जे मंदिर असेल आणि जुनं जे मंदिर होतं त्या दोघांमध्ये काय फरक असणार आहे? जागा तीच, दगडविटा पण त्याच, पण मंदिर नवीन झालेलं आहे, ते मजबूत झालेलं आहे. हे पहिल्यांदा जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मला युरेका युरेकासारखं वाटलं. अरे, एवढी साधी गोष्ट पण लक्षात येत नाही, कारण आपल्याला जीर्ण होणं म्हणजे काय याचा नेमका अर्थच माहीत नाही. आता सांगितल्यावर वाटेल की एवढं सोपं उत्तर कसं माझ्या लक्षात आलं नाही. मंदिर जीर्ण झालं म्हणजे काय होतं की एक दगड आणि त्याच्या शेजारचा दगड, खालचा दगड, वरचा दगड ह्यामधला जो सांधा होता, जे सिमेंटिंग होतं, ते एकमेकांना घट्ट धरून ठेवत होतं, तो सांधा सुटला, जीर्ण झालं. आता समजा शेवटच्या ठरावाप्रमाणे मंदिर बांधायचं ठरलं तर काय करणार? ते दगड जीर्ण झालेत का? नाही, दोन दगड एकमेकांशी घट्ट पकडून धरणारे सिमेंटिंग मटेरियल जीर्ण झालं. एकत्र बांधून ठेवणारं ते तत्त्व ज्याला नवीन इंजिनिअरिंगप्रमाणे काहीतरी करता येईल, बाहेरून भरता आलं की झालं. आपल्या सर्वांगीण आरोग्य शिबिराच्या दृष्टिकोनातून, जीवन जगण्याची कला शिकण्याच्या दृष्टिकोनातून आपल्यामध्ये एकमेकांच्यामध्ये, माणसामाणसांमध्ये प्रेम, जिव्हाळा, मैत्री हे सिमेंटिंग सबस्टन्स आहेत. हे नाहीसे झालेले आहेत. ते एकमेकांमध्ये निर्माण व्हायला हवे आहेत. आणि कुणी दुसरा सिमेंटिंग सबस्टन्स देईल अशी वाट बघत बसलात तर कधीही सिमेंटिंग होणार नाही. मैत्रीभाव आतून जागृत करायला पाहिजे, वाढवायला पाहिजे. सगळ्यांशी उत्तम संबंध बनवायला हवेत, ते संबंध जपायला पाहिजेत. त्या संबंधांमध्ये भरपूर आनंद घ्यायचा, पण चिकटायचं मात्र नाही. खेळ रचायचा, उत्तम खेळायचं. ही बायको आहे, मुलं आहेत, हा व्यवसाय आहे, हे घर आहे, सगळ्यांशी उत्तम संबंध ठेवायचे. पण दिवसभर खेळ खेळल्यानंतर रात्री जसं झोपतो तसे हे खेळ खेळताना आतमध्ये सरकायचं. खेळ काय आहे? डुईंगचं क्षेत्र आहे, पण बीइंगच्या क्षेत्रामध्ये राहून डुईंगचा खेळ खेळायचा. डुईंग घडलं तर ठीक आहे.
या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य घेऊनी शक्ती. दिव्य शक्ती काय आहे? दिव्य शक्ती प्रेम आहे. दिव्य शक्ती जिव्हाळा आहे. पहिल्या आणि शेवटच्या कडव्यामधला दुवा काय आहे? घर असावे घरासारखे नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा. प्रेम जिव्हाळा हे सिमेंटिंग सबस्टन्स आहे. मैत्री. अर्थ असावा त्या शब्दांना. अर्थ काय असावा? शब्दांचा अर्थ आहे. प्रेम सिमेंटिंग आहे. नकोच नुसती वाणी, नुसते कोरडे शब्द. त्या शब्दातून जर ते सिमेंट निघालं असेल, जोडलेले दोन दगड जर फाटदिशी फुटत असतील, तर आपल्या शब्दातून तर तसं करायचं नाही. ओल असावी त्या द्रव्याला. ओल म्हणजे काय? सायन्सचे कुणी असतील तर त्यांना शब्द कळेल. ओल म्हणजे उत्प्रेरक, जो क्रिया घडवण्याला कारणीभूत होतो. कोरडं सिमेंट भरून दगड दगडाला चिकटत नाही. त्याच्यामध्ये पाणी घालून ते ओलं करावं लागतं आणि ते ओलं आहे तोपर्यंतच त्यांना एकत्र करावं लागतं. त्याच्यानंतर ते जुळतं. पैशासारखा एकमेकांना दुरावणारा दुसरं कोणतंही तत्त्व नाही. पैसा भयंकर डिव्हाइड करतो. तसं होऊ न देता व्यवहारही असे एकमेकांना जोडून ठेवणारे हवेत. त्या द्रव्यामध्ये असा ओलेपणा हवा. सूर जुळावे परस्परांचे नकोत नुसती गाणी. सूर जुळणं म्हणजे काय शेवटी? सिमेंटिंग आहे. सुरात सूर मिळवणे. अश्रूतूनही प्रीत झरावी. अश्रू काय आहे? ओलावा. पण त्या आपल्यासाठी चुकूनसुद्धा रडायचं नाही. दुसऱ्यांचं दुःख बघून रडावं, कारण त्याला सिमेंटिंग करायचं आहे. अश्रू हे जोडतात. जोडणाऱ्या दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे हसू. Humour is the shortest distance between two human beings. दोघंजण असले आणि एकत्र हसू शकले की एकदम सिमेंटिंग झालं. हसू आणि आसू. अश्रू एकमेकांना जोडतात. असं जे दिव्य आहे. या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य घेऊनी शक्ती. ही दिव्य शक्ती काय आहे? एकमेकांबद्दलचा ओलावा, एकमेकांबद्दलचा आदर, एकमेकांच्या एकमेकांबद्दल असलेला आतला प्रेमळ भाव हे महत्त्वाचं आहे. ही जीर्णोद्धाराची कथा जर दैनंदिन जीवनामध्ये कधी आठवली तर असं म्हणायचं की हे मंदिर जीर्ण झालेलं आहे. शरीराच्या दृष्टीने खांदा दुखतोय, मान दुखतीये, हृदयामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, लिव्हरमध्ये अडचण आहे, काहीतरी होत आहे, काहीतरी जीर्ण शीर्ण झालं आहे. त्याचं कारण आहे की शरीराचं मी सिमेंटिंग केलेलं नाही.
माझं लक्ष आणि शरीर यामध्ये तुटलेले संबंध आहेत. शरीराशी संबंध जोडा म्हणजे सिमेंटिंग करा. मन सदैव इकडे तिकडे कुठेतरी धावतंय म्हणजे ते हे घर सोडून कुठेतरी बाहेर धावतंय. त्याला जवळ बोलवा आणि त्याला म्हणा की तू ह्या घराशी सिमेंटसारखा राहा, जोडलेला राहा, बाहेर जाऊ नको, हे घर पडून जाईल. या अर्थाने जर बघितलं तर ही जीर्णोद्धाराची कथा तुम्हाला प्रेरणादायी आणि दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी ठरेल. संबंधांच्या दृष्टीने कुठे बिघडलेले संबंध असतील तर तेही मंदिर जीर्ण झाले असं समजायचं आणि प्रेम, जिव्हाळा, मैत्री यांचं सिमेंटिंग करायचं.